नमस्कार. आज krantijyoti savitribai phule यांची जयंती, म्हणजेच शूद्राती शूद्र म्हणून गणल्या गेलेल्या आपल्या सगळ्यांच्या उद्धाराचं जे मूळ आहे की जिच्यामुळे आज आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतंत्रपणे काम करतोय, येणारे अडथळे हे स्वतंत्रपणे ते पार करतोय, तर जिच्यामुळे हे शक्य झालं त्या आपल्या आईचीच आज जयंती, तिचाच आज वाढदिवस. त्यामुळं हा खूप मोठा महत्त्वाचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी आहे आणि या दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. देशातली पहिली महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई आपल्या सगळ्यांच्या समोर आल्या, परंतु केवळ सावित्रीबाई ह्या पहिल्या महिला शिक्षिकाच होत्या का? मुलींना शिकवण्याच्या शिवाय इतर त्यांनी कुठलंच कार्य केलं नाही का? तर असं नाहीये. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, आणि नुसतं अष्टपैलू असं म्हणता येणार नाही, तर एक बंडखोर क्रांतिकारक व्यक्तिमत्व म्हणून आपल्याला सावित्रीबाईंकडे बघावं लागेल आणि त्यासाठीच त्यांना क्रांतिज्योती असं म्हटलं जातं. ज्योतिबा आणि साऊ यांचा उल्लेख करताना कायम हे दोघं त्यांचं सहजीवन जर आपण पाहिलं तर दोघं एकमेकांना पूरक अशा पद्धतीनं त्यांचं सहजीवन राहिलेलं आहे. परंतु असं असलं तरीही केवळ ज्योतिबांची सावली म्हणून सावित्रीबाईंचा वावर आपल्याला दिसत नाही आणि ज्योतिबांनी सुद्धा त्यांना ते सांगतील त्या पद्धतीनंच काम करायचं असं कुठं केल्याचं आपल्याला दिसत नाही. त्यामुळं सावित्रीबाईंबद्दल आणि ज्योतिरा ज्योतिबांबद्दल जो आदर वाटतो तो यासाठीच की एकत्र सहजीवन जगत असताना त्यांनी एकमेकांचं जे वेगवेगळं व्यक्तिमत्व जे आहे, एकमेकांचं वेगवेगळं जी विचार करण्याची पद्धत आहे, काम करण्याची जी पद्धत आहे ती समजून घेतलेली आहे. आणि तो आत्ताच्या आपल्या भाषेत सांगायचं आहे तर ज्याचा त्याचा पेस जो आहे तो दोघांनाही दोघांनी एकमेकांना दिल्याचं आपल्या लक्षात येतं. गंमत अशी आहे की आपण फक्त देशातली पहिली महिला शिक्षिका म्हणूनच सावित्रीबाईंचा उल्लेख करतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन कवयित्री सावित्रीबाई आपल्याला खूप कमी लोकांना त्या माहिती असतात की दोन कविता संग्रह सावित्रीबाईंचे आपल्याला माहिती आहेत की ज्याच्यामध्ये त्या निसर्गावरती त्यांनी भरभरून कविता लिहिलेल्या आहेत, त्यांनी इथल्या दुष्काळावरती कविता लिहिलेल्या आहेत, इथल्या शिक्षण पद्धतीवरती कविता लिहिलेल्या आहेत. आणि इतकंच नव्हे तर ज्योतिबांवरती सुद्धा एक सुंदर कविता सावित्रीबाईंनी लिहिल्याचं आपल्याला त्यांच्या या दोन्ही काव्यसंग्रहामध्ये पाहायला मिळतं. पण मग त्याच्या पलीकडे जाऊन सावित्रीबाईंनी काय केलं तर सावित्रीबाईंनी त्याच्या पलीकडे जाऊन ज्योतिबा हयात असतानाच बालहत्या प्रतिबंध गृह सुरू केलं, विधवांचा पुनर्विवाह असेल त्यासाठी प्रयत्न केले, त्याचबरोबर ज्या विधवा सती जात होत नव्हत्या त्यांचं केशवपन करण्याची इथं पद्धत होती आणि ते केशवपन रोखण्यासाठी न्हाव्यांचा संप ही खूप ऐतिहासिक ही घटना मानली जाते. न्हाव्यांचा संप जो आहे तो घडवून आणण्यासाठीची कल्पना जी आहे ती आणि त्यासाठीचा पुढाकार जो आहे तो सावित्रीबाईंनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण हे सगळं जाणून घेत असताना जे बालहत्या प्रतिबंधक गृह फुल्यांनी आणि सावित्रीबाई फुल्यांनी सुरू केलं होतं त्याबद्दल माहिती घेऊयात. अठराशे त्रेसष्ट ला फुल्यांनी हे बालहत्या प्रतिबंधक गृह जे आहे ते सुरू केलं. याची जी माहिती आहे ते चार डिसेंबर अठराशे चौऱ्याऐंशी ला ज्योतिबा फुल्यांनी मुंबई सरकारचे जे अपर सचिव होते त्यांना एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये याबाबतची सगळी माहिती जी आहे ती उपलब्ध आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बालहत्या प्रतिबंधक गृह जे होतं ते ब्राह्मण समाजातल्या विधवा महिलांसाठी सुरू करण्यात आलं होतं. मग हे कसं सुरू झालं तर ज्योतिरावांचे एक मित्र होते गोवंडे नावांचे, गोवंडे नावाचे त्यांचे जे मित्र होते त्यांच्याकडे काशीबाई नावाची ब्राह्मण समाजातली एक तरुण विधवा महिला जी आहे ती स्वयंपाकीन म्हणून काम करत होती. आणि त्यावेळेस तिच्या शेजारी राहणारा एक शास्त्री बुवा होता, तिने तिला काशीबाईला फसवलं आणि ती गर्भार राहिली. विधवा महिला गर्भार राहणं म्हणजे धर्म बुडणं, मोठं आभाळच कोसळल्याचं हे सगळं काही परिस्थिती होती. आणि गर्भपाताचे सगळे प्रकार करून झाले होते, मात्र गर्भपात जो आहे तो करता आला नव्हता. त्यानंतर काशीबाईंनी एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाला जन्म दिल्यानंतर ह्या शास्त्रीबुवानं हात झटकले, त्यामुळं काशीबाई साहजिक आहे काळजीत पडली. आणि मग आता समाज आपल्याला जगू देणार नाही या भीतीनं तिनं त्या निरागस बाळाची, ज्या बाळाला तिनं जन्म दिलाय त्या बाळाची हत्या केली. आणि गोवंड्यांच्या जमिनी, गोवंडे ज्या ठिकाणी राहत होते त्यांच्या परसामध्ये एक विहीर होती, त्या विहिरीमध्येच अ हे या बाळाचा जो मृतदेह होता तो टाकून दिला. काही कालांतरानं ते प्रेत फुगून वर आलं आणि मग अ चौकशी झाली. पोलिसांनी त्या काळामध्ये सगळा या घटनेचा तपास केला आणि काशीबाईवरती खटला भरला आणि तिला त्या काळामध्ये काळ्या पाण्याची शिक्षा झाली. म्हणजे इतकी भयंकर शिक्षा या देशामध्ये या स्त्रीला, एका स्त्रीला पहिल्यांदाच सुनावण्यात आली असेल. साधारणतः अठराशे त्रेसष्ट सालची ही घटना आहे. आणि खरं तर ही घटना आता सुद्धा आपल्याला ऐकल्यानंतर कळवळून येतं. आणि साधारण अ मग त्यावेळेस पण ती परिस्थिती काय असेल हा विचार जो आहे तो आपण करू शकतो. आणि मग त्यावेळेस ज्योतिबा आणि सावित्रींनी त्यांच्या राहत्या घरामध्ये गंजपेठेमध्ये जो आता फुलेवाडा आहे त्या फुलेवाड्यामध्येच त्यांनी ब्राह्मण विधवा महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी आश्रम सुरू केला. आणि लोक फक्त या खटल्याची चर्चाच करत होते की बाबा ब्राह्मण विधवा जी आहे ती फसली गेली आणि समाज जगू देणार नाही आपल्याला. मग अशाच एका महिलेचा मुलगा, बघा, अशाच एका फसलेल्या विधवा महिलेचा मुलगा हा पुढे सावित्री आणि ज्योतिबा दत्तक घेतात. यशवंत त्याचं नाव, त्याला शिकवतात, डॉक्टर करतात. आणि साधारणतः हे जे आहे की म्हणजे ह्या घटनेवरून किती पुढचा विचार करून त्या काळामध्ये त्यांनी काम केलं होतं हे आपल्याला कळतं. आजही जेव्हा कुमारी मातेच्या बातम्या आपल्या कानावरती येऊन धडकतात तेव्हा सुद्धा सहज हे आपल्या पचनी पडत नाही किंवा समाज आजही कुमारी मातांना कुठलंही सन्मानाचं स्थान जे आहे ते आपल्याला या समाजामध्ये मिळताना दिसत नाही. आणि अशा वेळेमध्ये किंवा विधवाच्या महिलांच्या बाबतीमध्ये असेल आणि अशा परिस्थितीमध्ये अठराव्या शतकामध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा फसलेल्या विधवांसाठी आश्रम जो आहे तो सुरू करतात. पस्तीस विधवा ब्राह्मण महिलांची बाळंतपण करतात. त्या मुलांना या जगामध्ये जगण्यासाठी चांगलं वातावरण जे आहे ते उपलब्ध करून देतात. खूप मोठी आणि क्रांतिकारक ही घटना आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे की दीनबंधू हे जे दैनिक फुल्यांच्या सत्यशोधक समाजाच्या वतीनं चालवलं जात होतं आणि त्याचे संपादक कामगार नेते नारायण मेघाजी लोखंडे यांनी सती ज्या विधवा जात नव्हत्या तर त्यांचं केशवपन केलं जात होतं. तर त्या केशवपनाच्या, विधवांच्या केशवपनाच्या विरोधामध्ये नाभिकांचा संप घडवून आणला होता. तर या मागची जी प्रेरणा होती ना ती प्रेरणा सावित्रीबाई फुले ह्याच होत्या. दी टाइम्स नावाच्या वृत्तपत्रानं नऊ एप्रिल अठराशे नव्वदच्या अंकामध्ये याबाबतचा वृत्तांत जो आहे, जो नाभिकांचा संप घडून आला त्याबाबतचा वृत्तांत दी टाइम्सने छापला होता आणि त्याबद्दल इंग्लंडमधल्या स्त्रियांनी अभिनंदनाचं पत्र जे आहे ते सावित्रीबाईंना पाठवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जे इतकी क्रांतिकारक काम जे आहे ते आपल्याला सावित्रीबाईंनी केलेलं दिसतं. इतकंच नव्हे म्हणजे केवळ ज्योतिबा असताना नाहीच तर दुर्दैवानं ज्योतिबांचा मृत्यू हा सावित्रीबाईंच्या अगोदर झालेला आहे, पण त्यांच्यानंतर सुद्धा जी जबाबदारी आहे, जे काम आपण चालू केलेलं आहे ते तितक्याच समर्थपणे सावित्रीबाईंनी सांभाळल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सत्यशोधक समाजाची जी धुरा आहे ती त्यांनी तितक्याच ताकदीनं जी आहे ती सांभाळली. जे ज्योतिबांच्या मृत्यूच्या वेळी जी काही त्यांचे नातेवाईक होते, फुले मंडळी होती, त्यांनी यशवंत याला कडू बेणं असं म्हटलं आणि त्याला जे टिटवं धरलं जातं अंत्यसंस्काराच्या वेळेस, पुढं मडकं धरून जो कोणी रक्ताचा वारस असतो मुलगा, तो त्या अंत्ययात्रेच्या पुढे प्रेताच्या पुढे चालत असतो. तर त्यांच्या नातेवाईक फुले मंडळींनी यशवंतला हे टिटवं धरायला नकार दिला, विरोध केला. त्यावेळेस सावित्रीबाई पुढे आलेल्या आहेत आणि त्यांनी हे टिटवं जे आहे ते धरलेलं आहे. आजही वंशाला दिवा म्हणून मुलगाच पाहिजे असं म्हणत असताना की शेवटी पाणी कोण पाजणार किंवा शेवटी अग्नी कोण देणार यासाठी मुलाचा अट्टहास आता या सगळ्या आधुनिक युगामध्ये केला जात असताना सावित्रीबाई फुले आपल्या पतीच्या निधनानंतर त्याच्या प्रेतासमोर टिटवं धरून चालताना आपल्याला दिसतात. त्यामुळेच केवळ महिला शिक्षिका म्हणून त्यांचा त्यांच्या कार्य तितकंच मर्यादित न ठेवता त्याच्या पलीकडेही सामाजिक क्षेत्रामध्ये विशेषतः महिलांसाठी जी क्रांतिकारक भूमिका सावित्रीबाईंनी घेतली आहे, नुसती भूमिकाच घेतली नाही तर ती पूर्ण सक्षमपणे पार पाडलेली आहे. त्याचीही दखल किंवा त्याप्रती कृतज्ञता जी आहे ती आपण कायम ठेवायला हवी. म्हणजे मग त्या काळामध्ये पडलेला दुष्काळ असू द्यात, ओतूर सारख्या म्हणजे पुण्यापासून शंभर सव्वाशे किलोमीटर अंतरावर जुन्नर तालुक्यामध्ये ओतूर नावाचं जे गाव आहे तिथे जाऊन दुष्काळामध्ये तिथं काम करणं किंवा प्लेगच्या साथीमध्ये यशवंताच्या ब सोबतीनं, डॉक्टर यशवंत त्यांचा जो मुलगा होता त्याच्या साथीनं काम करणं आणि त्या प्लेगच्या साथीतच रुग्णांची सेवा करत असताना मृत्यू स्वीकारणं, हा सगळा प्रवास आहे. आज या आठवणी का जागवायच्या किंवा सतत याविषयी का बोलायचं, तर आत्ता जे आपल्याला सहज मिळालेलं आहे त्यासाठी नेमकं कुणी खस्ता खाल्ल्यात याची जाणीव आपल्याला असायला हवी आणि त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आपली जबाबदारी आहे, आपली बांधिलकी आहे. नुसतं कृतज्ञता व्यक्त करून चालणार नाही, तर त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला हे सगळं जे आहे ना, हे काम जे आहे ना, ते पुढे नेलं पाहिजे. म्हणजे केवळ मुलींना अक्षर ओळख व्हावी यासाठी त्यांनी हा सगळा घाट घातला नव्हता किंवा यासाठी त्यांनी इतका संघर्ष केला नाही, तर एक निर्णय क्षमता जी आहे स्वतंत्रपणे मुलींमध्ये यावी, त्यांनी स्वतः विचार करावा यासाठी हा सगळा संघर्ष जो आहे तो krantijyoti savitribai phule आणि क्रांतिबा ज्योतिबा फुले या दाम्पत्याने केलेला आहे. त्यामुळं आपणही आत्ताच्या काळामध्ये त्यांच्या या कार्याची जाणीव सदैव ठेवायला हवी. पुन्हा एकदा सर्वांनाच सावित्रीबाई फुले जयंतीच्या शुभेच्छा. आजचा दिवस हा आनंदाचा आहे, सणाचा आहे, कारण की हा सण कशासाठी आहे, तर हा सण आपल्या स्वतःच्या एक म्हणजे आनंद का वाटतो ह्या सणाचा, की मला स्वतःला माणूस म्हणून उभं करण्यामध्ये जिनं जिचं योगदान आहे तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आणि त्यामुळेच आजचा दिवस हा आनंदानं सर्वांनी साजरा करावा. धन्यवाद.